नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिका ही आशियातील सर्वात श्रीमंत महापालिका मानली जाते आणि गेल्या काही वर्षांपासून ती ठाकरे गटाचा मजबूत किल्ला होती. पण दोन हजार सव्वीसच्या निवडणुकीने हा इतिहास बदलून टाकला आहे. ज्या मुंबईवर शिवसेनेचे निर्विवाद वर्चस्व होते, त्या मुंबईत आज ठाकरे गटाला सत्तेबाहेर जावे लागले आहे. भाजप आणि शिंदे गटाच्या महायुतीने मुंबईत सत्ता कशी स्थापन केली? ठाकरे गटाचा हा मजबूत किल्ला नक्की कसा निसटला? आजच्या या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत ठाकरे गटाच्या पराभवाची सविस्तर कारणे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अशाच राजकीय माहितीसाठी आपल्या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. सर्वात पहिले आणि महत्त्वाचे कारण म्हणजे शिवसेनेत झालेली मोठी फूट. एकनाथ शिंदे यांनी बंड केल्यानंतर पक्षाचे नाव आणि धनुष्यबाण हे अधिकृत चिन्ह त्यांच्या गटाकडे गेले. ठाकरे गटाला मशाल या नवीन चिन्हावर निवडणूक लढवावी लागली. अनेक सामान्य मतदारांना, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना नवीन चिन्ह ओळखणं खूप कठीण गेलं. याच काळात मुंबईतील अनेक जुने नगरसेवक आणि शाखाप्रमुख शिंदे गटात गेल्यामुळे ठाकरे गटाची संघटना कमकुवत झाली. दुसरे महत्त्वाचे कारण म्हणजे मराठी मतांचे विभाजन. मुंबईच्या राजकारणात मराठी मतांना नेहमीच मोठे वर्चस्व असते, पण यावेळी ही मते तीन गटात विभागली गेली. एकीकडे उद्धव ठाकरे, दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि तिसरीकडे राज ठाकरे यांच्या मनसेने मैदानात जोर लावला. मनसेने अनेक ठिकाणी सक्षम उमेदवार दिल्यामुळे ठाकरे गटाची पारंपरिक मते विभागली गेली. याचा थेट फायदा भाजपला झाला, कारण भाजपने आपले हिंदी आणि गुजराती भाषिक मतदार एकत्र ठेवण्यात यश मिळवले. तिसरे कारण म्हणजे भाजपची मजबूत रणनीती. भाजपने गेल्या दोन वर्षांपासून मुंबईवर विशेष लक्ष केंद्रित केले होते. प्रत्येक वॉर्डसाठी स्वतंत्र नियोजन करण्यात आले होते. केंद्र आणि राज्यात सत्ता असल्यामुळे भाजपकडे पुरेशी ताकद आणि साधने होती. शिंदे गटाशी युती करून भाजपने मराठी मतदार आणि हिंदुत्व या दोन्ही गोष्टी एकत्र आणल्या. ठाकरे गटाला अडचणीत आणण्यासाठी भाजपची ही रणनीती यशस्वी ठरली. चौथे कारण म्हणजे महाविकास आघाडीतील समन्वयाचा अभाव. ठाकरे गटाने ही निवडणूक काँग्रेस आणि राष्ट्रवादीसोबत लढवली, पण जागा वाटप उशिरा ठरले. मुंबईत काँग्रेस आणि राष्ट्रवादीची ताकद आधीच कमी झालेली आहे. काही ठिकाणी मित्रपक्षांच्या उमेदवारांनी ठाकरे गटाची मते कमी केली गेली, तर अनेक ठिकाणी अपेक्षित मतांची देवाणघेवाण झाली नाही. याउलट महायुतीने अधिक शिस्तबद्ध आणि एकत्रितपणे निवडणूक लढवली. पाचवे कारण म्हणजे प्रशासक काळात झालेली विकास कामे. गेल्या काही वर्षांपासून महापालिकेत लोकप्रतिनिधी नव्हते, प्रशासकामार्फत कारभार सुरू होता. या काळात रस्ते, मेट्रो, कोस्टल रोड आणि इतर विकास कामांचे श्रेय शिंदे फडणवीस सरकारने घेतले. बदलती मुंबई ही प्रतिमा मतदारांच्या मनावर ठासवण्यात महायुती यशस्वी झाली. दुसरीकडे ठाकरे गटावर जुन्या भ्रष्टाचारांचा आरोप परिणामही दिसून आला. जर निकालाकडे पाहिलं तर भाजपला एकोणनव्वद, ठाकरे गटाला पासष्ट आणि शिंदे गटाला एकोणतीस जागा मिळाल्या. जरी ठाकरे गटाची सत्ता गेली असली तरी पासष्ट जागा मिळवून त्यांनी मुंबईत आपले अस्तित्व टिकवून ठेवले आहे. मात्र महापालिकेची सत्ता आता शिंदे गट किंवा भाजप यांच्याकडे जाणार. तुम्हाला काय वाटतं, ठाकरे गटाच्या पराभवामागचे सर्वात मोठे कारण कोणते होते? तुमचे मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच राजकीय विश्लेषणासाठी आपल्या लावा ताकद या मराठी यूट्यूब चॅनलला आता सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.